अहो, तुमची आई मला म्हणती, तुमची आई म्हणली की तुम्हाला त्यांनी शाळा शिकवताना त्यांना लय त्रास झालाय व, त्यांनी लय कष्ट केलेत म्हणून. अहो
मग केलंयच की, त्याचं काय आता मधीच
मग काय माझ्या आईबानं मला काय गुगलवर डाउनलोड केल्या वय?
बशाल तुला म्हणलं नाही गुगलवर आले तो.
बशाल काय बशाल? मग तुमची आई कशी म्हणली लय त्रास झाला, मग माझ्या बी आईला त्रास झाला नसेल वय?
हे बघ मी हे बघ तुला एक सांगू,
हम्म काय नाही भाऊ सांगवायला, तुमच्या आईला त्रास झाला ना माझ्या आईला काय मी वरनं आभाळातून पडली वय खाली जमिनीवर?
अगं ऐके, तुझ्या आईच्या पोटात मी वाळलो, मी माझ्या आईच्या पोटात झालोय, पण एवढं त्यांचं म्हणणं एकच की कष्ट काबड कष्ट करून शिकवले लेकरांनी आपल्या.
हा हम्म अव मी बी तुम्हाला सांगायचं माझ्या आईबाने एवढं मोठं करून अशी तुम्हाला सांगायचं नवरी होऊन तुमच्या दारात आली की अहो, पण तुम्हाला वयशी माझी किंमत आहे का?
मी बी पाच सहा Lakh वाजवून आणले, तुला काय फुकट आणली रे?
No, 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 no.
कशाला पाच सहा लाख घालवलं व?
बँडवाल्याला, वरातीला, ह्याला त्याला काय कमी लागतंय का मंडपाला देवाला?
ते काय माझ्या नावावर ठेवलं सवय? काय मला दागिनं केलं सवय? काय उपयोग केला सा? तुम्हीच नाचला, तुम्हीच दारू पेला, काय काय केलं सा?
ए
तुमचीच आई नटली, साडी घेतली, तुमच्याच पाहुण्याने नटवलं आणि आमचं काय केलं तेव्हा सहा लाख खर्चून?
स्वतःच्या लग्नात कोण दारू पिल का? सुधीत आहे का तू?
पेला बी आजचीला. अहो वरातीत मग उग असं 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 नाचत होता वय.
आता मित्रांनी वल्ल्यावर मग नाचावं लागतं.
बस सांगा काय नका सांगू मला, काय मला माहिती आहे तुमची ठेव. सहा लाख कशाला गेले, कोणाला उधळायसाठी मला चांगलं माहिती आहे.
कशाला गेलं कोणाला? शेजारणीला?
हम्म हम्म बसा गप, मला सगळं ठाव आहे.
कुठे शेजारी आहे?
उगं माझं काय मस्ता कुठं होणार? बसा गप. माझ्या आईबानं काही वरण मला फेकली का?
काय सांगू म्हणलं का मी तुला तसं?
मी आभाळातनं पडली का?
नाही नाही, आभाळातनं नाही पडली, पाळण्यातनं आली रांगत रांगत,
माझ्या आईबानं कष्ट केलं नसेल का? मी अशीच अशी एवढी मोठी अशी वरण काय ह्याच्यात आली का? काय कुठून आली सांगा लवकर.
पाळण्यातनं थोडी मोठी झाली, शाळेत गेली, खाल्लं पिल्लं, डरकावून कॉलेज केलं, कॉलेज केल्यानंतर
हम्म हम्म डरकावून का तुमच्या जीवावर खाल्लं का? डरकावून खाल्लं, डरकावून खाल्लं. अहो मी पहिलं वागत होती, गळ्याला मान पप्पाच्या मांडीला मांडी घालून खात होती, पण तुमच्यात आल्यापासून काय बाया काळा चहा पिऊ पिऊन वाळलीच मी.
तुला कोण काळा चहा कर म्हणतं? तुलाच आवडतो ब्लॅक टी, मी काय करू?
तुम्हीच मला दूध घालून देत ना. तुमच्या आई लगेच मोठं डोळं करते दूध घातलं की.
हम्म बरं, काळ्या डोळं करतील पांढऱ्या डोळं करतील म्हणते सारखी.
मग काय दूध नको वाटाय म्हणती.
तुला का ती का तुला जातला तुझ्या सारखं ही करू नको ते करू, तुझ तुझ्या मनानं करायचं काय करायचं ते खात पीत जा की.
अहो मी काय ही मालकी नाही, तुमची आई मालकीन आहे.
No, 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 no.
अगं ती जरी असली तू जरी असली तुम्ही जरी असले तर आपल्या हाईच असते आमच्या.
मग तुमच्या आईची तर हिची सासू मालकीन असेलच की पहिल्यांदा.
बरं होय. हा
हा मग त्यांनी तसं केलंच असेल तुमच्या आईला.
आता तिनं तिच्या आईनं तिच्या आईला तिने केलं असं सासू ना, आता हिनं तुला केलं.
हम्म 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 आता तशी कशी करीन, मला पोरगीच आहे, मला पोरगच नाही, मग मी काय जावायला जात लावते बाई?
हम्म आता तू काय करशील? अग बाई, पोरग झाल्यावर कुणाच्या ऐके
जावायला काळाच्या देईन का मी? हम्म त्याला तुपातला शिरा देईन, त्याला सांगते खरोखरच आहे. ते पुढचं कशाला आता बोलू?
नाही, सांग सांग. सांग की सांग, मला बी ऐकू जावायचं कौतुक काय काय.
हम्म. माझी आई तुम्हाला दुपारला शर्ट देते हा मग.
होय, देते की त्यामुळे तू पाहुणे पागवलं मी.
हम्म. राहू दे, बोलण्यात वादच नाही, मला लय काम आहे, माझी भाजी जाईल.